आपण बघत आहात Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा. नाशिक आदिवासी समाजाचे आस्थास्थान असलेल्या याहा मोगी कनसरा माता मंदिराची मूर्ती स्थापना व सभामंडप लोकार्पण सोहळा दिनांक पाच व सहा एप्रिल रोजी याहा मोगी कनसरा मातेची भव्य मिरवणूक ढोल तासे डीजेच्या सहाय्याने आदिवासी पारंपरिक नृत्याने मोठ्या जल्लोषात साजरी करण्यात आली. आमदार राहुलजी ढिकले यांच्या निधीतील पन्नास लक्ष रुपये खर्च करून भव्य सभामंडप उभारण्यात आला आहे. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे राज्याचे अन्न व औषध प्रशासन विशेष सहाय्यक विभागाचे मंत्री नामदार नरहरी झिरवाळ यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाला आमदार राहुल ढिकले, पोलीस उपायुक्त चंद्रकांत खांडवी साहेब, माजी महापौर रंजनाताई भानसी मॅडम, माजी गटनेते अरुणजी पवार साहेब, भाजपा शहर सचिव अमितजी घुगे, राहुलजी पवार, माजी नगरसेवक वसंतराव मोराळे, एन डी गावित इत्यादी प्रमुख पाहुणे उपस्थित होते. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी विकास पाटील, नाशिक.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डीपीए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.